Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विशिष्ट समूहाकडून होतोय सातत्याने अवमान. शहरात कायनेटिक चौकात शिवप्रेमी संघटनेचा रास्ता रोको. नुकतेच पुणे येथे हडपसर परिसरात जिहादी संघटनेद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दगड मारून फोडण्याचा प्रयत्न झाला. सदरचा व्यक्ती हा मनोरुग्ण असल्याचे सिद्ध करून त्याला पाठीशी घालण्यात आले. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आणि याच पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी अहमदनगर शहरातील शिवप्रेमी संघटनेच्या वतीने कायनेटिक चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा विशिष्ट समूहाकडून होणाऱ्या अवमानाचा निषेध नोंदविण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news twenty four, Ahmednagar.
नमस्कार, जय शिवराय. खरं म्हणजे आज सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने आज जो रस्ता रोको अहिल्यानगरमध्ये करण्यात आला व संपूर्ण महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको करण्यात आला, तर नक्कीच हे सरकारसाठी एक आव्हान आहे की शिवभक्त हे शिवरायांचा असेल किंवा कोणत्याही महापुरुषांचा अपमान जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडत असेल तर यासाठी नक्कीच आमचे शिवभक्त उभे राहतात आणि रस्त्यावरती देखील उतरतात. तर खरं म्हणजे ही गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी की पुन्हा जर असा अपमान किंवा शिवरायांची विटंबना जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घडण्यात आली तर नक्कीच यावरती आम्ही शिवभक्त शांत राहणार नाही. आणि आज आम्ही अहिल्यानगरमध्ये उतरलेलो आहोत, तर नक्कीच उद्या दिल्लीमध्ये येण्याचं, दिल्लीमध्ये देखील हे शिवभक्त हजर होतील आणि यावरती काहीतरी कारवाई करावी. नक्कीच जे असे विचार ठेवणारे असतील, शिवरायांचा अपमान जर या मातीमध्ये घडत असेल, असा विचार ठेवणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हावी व त्यांना दहा वर्षाचा कारावास व्हावा, असा जो एक लॉ आहे तो सरकारच्या वतीने निर्माण करण्यात यावा. कारण जे आपल्या भारताचं कॉन्स्टिट्यूशन सांगते की by the people, for the people and with the people, मग जसे हे लोकांसाठी आहे, पण जर इथे लोकांच्या विचारांचा, आमच्या भावनांचा जर इथे आदरच केला जात नसेल तर मग खरं म्हणजे सरकार हे आपल्यासाठीच आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आणि नक्कीच ज्याप्रमाणे शिवरायांनी अफजल खानाचा वध केला होता आणि सरकार हे आमच्यामुळे आज आहे, आमच्या मतदानामुळे तुम्ही आहात, ही नक्कीच गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी. आणि वेळ आल्यानंतर अफजल खानाचा जसा वध केला होता त्याचप्रमाणे या सरकारचा देखील वध केल्याशिवाय मग आम्ही शिवभक्त राहणार नाही, एवढे मी आज सर्वच हिं-, सकल हिंदू समाजच्या वतीने सांगू इच्छिते. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.